हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता वाजलेली आहे पावणे पाच. तर बघा संध्याकाळचं वातावरण, पावणे पाचचं अजून किती उजेड आहे असं वाटतं दोन तीनच वाजल्यात. तर बघा पिहूला बारं द्यायला लावलं होतं, कांद्याच्या दोन चार वाफ्याला बोर चालू करून दिलता पाणी. तर बघा तिघांचं चालले मग. चल वरद, हा चल चल, त्याची पूर्ण पॅन्ट भिजली. चल काय चाललंय, चल पाणी खचशीन बर का तिथे, चिखल झालाय, जाशीन गुडघ्यापर्यंत. चल चला इकडे या दोघी पण. हा राहू दे मी देते. काय थांब, नुसती पळती. पाणी म्हणलं का नकोय, पाणी म्हणलं का लय मज्जा आहे, नुसतं पाणी खेळायला लागत. चल सर्दी होईन, चल. हा भूक लागली काय? चल मग चहा दूध करू आपण, चहा चहा करू. बेसन आहे भाकर आहे, चल केलेली, चल खाऊन घे, चल. हा हे बघा आळूची पानं केवढी मोठ्याने झाली. गुलाबाला आता अशी फुलं यायला लागल्यात माझ्या, नाहीतर अख्खं काढांनी खाल्लं होतं. आता अशी फुटलाय तेव्हा चांगली फुलं यायला लागल्यात. आता मोगऱ्याला सुद्धा फुलं यायला लागल्यात. पिंपळ, गवती चहा, लिलीला सुद्धा फुलं आल्यात. चल इकडून पाईप निष्ठन, इकडून उठशील का? पाय तू चांगला ते बघ, पार मांडीपर्यंत गुडघ्यापर्यंत चिखल लागलाय. तू तू पॅन्ट बदल. मेहंदीचा कोण? तू काय केलं ते मकाचं, त्या मकाच्या याच्यावर टाक दाणं केवढं सोडलंय दाखव. बसल्या बसल्या एवढं. हा काय करणार आहे आता तू? ते जाऊन टाक. अगो बाई लय कामाची आमची, सांडू नको. आणि खायला दुरला <laughs> दाना चावतो का तू? काय देऊ तुझी ऊस नाही तवा द्यायला. हम्म पटकनी वाटायचं दिदू, लगेच पालथ करायचं. हा पिऊ, तू शेरडांना ठेव ना.
ए, चल चल, तुझ्या नंबर दोन राहिले. धर रे तुला. मग शाडाला ठेवते, शाडाला टाकते, शाडाला शाडाला तू काय आणलं राहिलं का दोन राहिला तुला? धर.
त्याच्यावरून भांडणं आहे काही कामावरून.
अजून काय मेला आण का तू?
आ, तुम्ही आता पाच गमेली घेऊन या. दीदीच्या हातात येत असलं मग पिऊला एक, दिदूला एक, वरदला एक. हो तो धुरला अय. हा दगड येऊन ये, किती बारीक दगड घेतलाय बघा.
ए, हाण नका. पाय टाकीन, पाया पाया पडन तुझ्या.
वरद खाली ये फुट.
दिदे हा तिथं जाय, तिथं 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 झालं होता. तिथं ते एक एकीला ठेवले आणि तू एकीला दे पिऊ ठेवी, एकीला पिऊ ठेवी. कोण खायचे आपल्या सर्दीचे मरू दे. आपण पाणी बघून ये जा एकदा बाहेर, बाहेर बघू बघून ये. बाहेर बघून ये बाय. मग कोण बसशील तू? हं.
तू काय खातो रे? केवढा बारीक दगड उचलला होय रे? हा माझ्या दीदीला मारितो का तू? हा पिसंग भांडती म्हणून लय जीव पिवरती.
हा, इधर का कुठे वळा.
हा तुझी काय? हा माझ्या दीदीला मारितो? नाही देणार, खा.
ए दिदीला कॅमेल करून टाकते.
काय आहे? हा हम्म बसला का? दे फेकून, छी ते आता घे पाय खाली, पडशील सायकलीवरून.
कणीस दे फेकून ते पोट दुखून.
पोट दुकान तुझं, चल दे कणीस फेकून दे, गायला टाकू. चल कोंबडीला, कोंबडीला छी दोघां पोट आपण त्याच काढू, चोक ते मकाचं काढू आपण. त्या मकाचं दादा काढून देते तुला कवळं.